पिंपरी चिंचवड भाजपच्या वतीने पिंपळे सौदागर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त नमो युवा रन मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. रविवारी 21 सप्टेंबर रोजी सकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमात हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भाजप पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बाप्पू काटे यांच्या पुढाकाराने नमो युवा रनचे आयोजन करण्यात आले. सकाळच्या ताज्या वातावरणात नागरिकांनी मॅरेथॉनसह झुंबा सत्राचा आनंद घेतला. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी महाराष्ट्र फोर्स वनचे प्रमुख व IPS अधिकारी कृष्ण प्रकाश यांनी स्वतः उपस्थित राहून नागरिकांना प्रेरणा दिली. याप्रसंगी आमदार महेश लांडगे, भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेडगे, चंद्रकांत नखाते, दिनेश यादव, मनोज ब्रह्मणकर, राम वाकडकर, कैलास सनाप, संदीप काटे आदी मान्यवर उपस्थित होते. नमो युवा रनच्या माध्यमातून भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाला अनोखा उपक्रम राबवला. नागरिकांनी देखील यामध्ये उत्साहाने सहभागी होऊन क्रीडा व आरोग्याचा संदेश दिला.
आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जे त्यांच्या एक उद्दिष्ट आहे की या देशाला, या राष्ट्राला नशामुक्त करण्याचा, ते त्या उद्दिष्टाला उद्देशून हा जे धावण्याचा खूप मोठा आणि चांगला कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी तमाम आयोजकांना, समस्त आयोजकांना मनापासून अभिनंदन करतो, कारण मी नेहमी या गोष्टीच्या समर्थक आहोत. आम्ही या गोष्टीच्या वर ठाम आहोत की आजचे जे युवा आहे ते सॅटर्डे नाईट्स मध्ये त्यांचे वेळ घालवतात आणि त्यामुळे नशेचे आहेरी जातात, नशेवर डिपेंडंट असतात.
आणि त्यांना वाटतात की त्या नशेसाठी, त्या क्लबिंगमुळे त्यांना जे आनंद मिळतो आहे ते क्षणिक आहे. एकतरी त्यांचं स्वास्थ्य बिघडतो, त्यांचं जे अध्ययन आहे, त्यांचे जे शिक्षण आहे ते रखडतो, तिकडे वेगवेगळे प्रकारची चुकीची गोष्ट पण होतात आणि नशामुळे ते त्यांचे स्वतःचे काबूमध्ये नसतात. पण त्याच्याऐवजी Sunday for running, Sunday for cycling, Sunday for exercise याच्या किक घ्या. रात्रीच्या क्लबच्या किक घेण्याच्या ऐवजी सकाळीच्या रनिंग, सायकलिंग आणि एक्सरसाइजच्या किक घेतला तर हा देश सशक्त होईल, तुम्ही सशक्त होणार, समाज सशक्त होणार, राज्य सशक्त होणार आणि राष्ट्र सशक्त होणार. चायना, चीन जे आहे ते 1970 सालीपर्यंत, इव्हन 1982चे एशियाडपर्यंत भारतापेक्षा काही जास्त पुढे क्रीडा जगतमध्ये नव्हता. पण त्या लोकांनी नशेची आदत सोडली आणि अशी घोषणा दिली, build your body and save your country. बदन बनवा, कसरत करा, रनिंग करा आणि देशाला वाचवा, राष्ट्राला वाचवा. तर तुम्ही लोक जे राष्ट्रासाठी काही करू शकतात ते चांगले व्यायाम करून करू शकतात, रनिंग करून करू शकतात, धावून करू शकतात. कारण एक सशक्त व्यक्ति ही सशक्त राज्य और देश का निर्माण कर सकता है. इस्रायल आज आजूबाजूचे एवढे देश त्यांच्या विरोधात आहे, पण त्यांच्या विरुद्ध लढा देतो आहे आणि सशक्तपणे लढा देतो आहे. का बरं? आपल्याला माहीत असायला पाहिजे की त्या ठिकाणचे प्रत्येक व्यक्तीला आर्मीची ट्रेनिंग दिली जाते. अनिवार्य आर्मी शिक्षण कॉन्स्क्रिप्शन कंपल्सरी आहे तिकडे, आणि जेव्हा गरज भासते रिझर्व्ह गार्ड मधून त्यांना बोलवले जातात आणि ते युद्धासाठी तयार असतात. आमच्या देशामध्ये काय हाल झालेला आहे? राजा कोणी असो, प्रजाला काही फरक पडत नाही. आम्हाला असं वाटतो की आम्ही योद्धा नाही.
I am non martial. आम्हाला बिझनेस करायचे आहे, आम्हाला हे करायचे आहे, आम्हाला ते करायचे आहे, पण आम्ही युद्ध नाही करणार. बड़ा आसान है बंद कमरे में वंदे मातरम कहना, सीमाओं पे जाकर लड़ना बहुत मुश्किल है. बहुत सारे लोग चिल्लाते हैं ये करना चाहिए, वो करना चाहिए, लेकिन जरूरत आएगी तो छुप जाते हैं, हम लड़ नहीं सकते. हमें लगता है राजा जो करता है करने दो. ये ऐसी मानसिकता क्यों बनी है? ऐसी मानसिकता इसलिए बनी है कि हम मन और शरीर से सशक्त नहीं हैं और हम इस देश के लिए कुछ कर सकते हैं, इसका जज्बा तभी आएगा जब हम मन और शरीर से सशक्त रहेंगे और जब हम नशे को, किसी भी तरह के नशे को पूरी तरह से त्याग देंगे, छोड़ देंगे. तो ये देश है वीर जवानों का, ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. तो वीर जवानों का देश बनाना है इसको. केवल हमारा कैसे भी है ठेवले जसा अनंता असा नाही चालणार. या देशासाठी तुम्हाला सशक्त, मजबूत आणि देखणी ध्येयष्टीचे व्हायला पाहिजे आणि शेवटपर्यंत या देशाचे रक्षणासाठी जे संकल्प घेतलेले आहे आपले देशाचे मौलिक कर्तव्यामध्ये की या देशाचे स्वतंत्रता आणि संप्रभुताला रक्षण करणार आणि याच्यासाठी प्राणोत्सर्ग करण्यासाठी आम्ही तयार राहणार, ही भावना तुमचे मनात शिरली पाहिजे, रुजली पाहिजे, रूढ झाली पाहिजे. मी एवढंच सांगतो की आस्ते भग आशिनश्योर्ध तिष्ठति तिष्ठत शेतेन पद्मानस्य चरातु चरतो भग कलिशानो भवति संजिहानस्तु द्वापर उत्तिष्ठ त्रेता भवति संपदती वैचरण. जोपर्यंत तुम्ही झोपलेले आहात तुमच्या भाग्य पण झोपलेले आहे. जेव्हा तुम्ही जागे होतात तुमच्या भाग्य पण जागे होतात. जेव्हा तुम्ही उभे होतात तेव्हा तुमच्या भाग्य पण तत्पर होतात, उभे असतात. आणि जेव्हा तुम्ही धावायला लागतात, चलायला लागतात, झटाझट पाऊल टाकायला लागतात, तेव्हा तुमच्या भाग्य पण पाऊल टाकायला लागतात आणि धावायला लागतात. कलियुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि स्वर्णयुग असेल, पण हा इकडेच आहे आणि याच काळात आहे.
जेव्हा आपण झोपलेले असतो हेच कलयुग आहे, जेव्हा आपण जागे होतो हेच द्वापर युग आहे. जेव्हा आपण जागे होऊन उभे होऊन जे काही समस्या आहे त्याचे निदानसाठी प्रयत्न करतो, समाधानसाठी प्रयत्न करतो, तेव्हा हेच आपला त्रेतायुग आहे. आणि जेव्हा आपण झटाझट पाऊल टाकायला लागतो, धावायला लागतो, हाच युग, हाच स्थळ स्वर्णयुग बनतात. तर जे तुम्हाला स्वर्णयुग बनवायचे आहे या देशाला, या राष्ट्राला, या समाजाला, तर तुम्हाला जागे व्हावा लागेल. ये अगर अपने सपने देखने हैं तो जाग कर सपने देखो, सोकर सपने देखने वाले कभी सपना पूरा नहीं करते. और एपीजे अब्दुल कलाम ने कहा था कि having nothing is not a crime. तुमच्याकडे काही नाही आहे ते काही अपराध नाही आहे, गुन्हा नाही आहे. पण having low aim is a crime. जर तुम्ही स्वप्न मोठा बघितला नाही तर तो क्राइम आहे, तो अपराध आहे, तो गुन्हा है. और ये स्वप्न बड़ा देखने के लिए जागना होगा, मेहनत करनी होगी. Nothing is shortcut, कुछ भी शॉर्टकट नहीं है. आज युवाओं ने, बच्चों ने संकल्प लिया है नमो को नए तरीके से नमन करने का, और ये नमन वो आगे बढ़ाएंगे अपने शारीरिक क्षमता को बढ़ाकर, मानसिक क्षमता को बढ़ाकर, इस समाज, इस राज्य, इस देश को आगे बढ़ाकर. आम्ही एकदा पुनश्च सर्व आयोजकांना मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या, आणि असाच ही प्रक्रिया चालू ठेवा आणि युवकांमध्ये, बाळांमध्ये असंच मनोभावना तयार करा. एक सुदृढ राष्ट्राच्या निर्माणासाठी असाच प्रयत्न करत राहा. तुम्हा सर्वांना मला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर युवा मोर्चाला जातं. 15 दिवस त्यांनी या सगळ्या गोष्टीसाठी परिश्रम घेतलं. एक दौड मोदीजी के नाम, खरं तर याचा एक टॅगलाईन होती, पण याचा खरा विषय आहे तो नशामुक्त भारत अभियान. नशामुक्त भारत अभियान याच्यामध्ये सगळ्या युवांनी खरं तर रनमध्ये भाग घेतला, त्यामुळे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपण एवढी चांगली सक्सेस ही रन करून दाखवली. खरं तर ह्याच मोदीजींना शुभेच्छा आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं, ज्या समर्पित भावनेने आपल्या देश सेवेसाठी खरं तर अहोरात्र आपले लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी एवढं चांगलं काम करतात. प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती खरं तर आपण एक रन करून त्यांना शुभेच्छा देतोय. आपल्या सगळ्यांच्या निश्चित शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचतील, कारण आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग त्याच्यामध्ये घेतलाय. अधिक न बोलता आपण युवा मोर्चाने चांगल्या प्रकारे रनचं आयोजन केलं, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमदार महेशदादा लांडगे पण येऊन गेलेत, त्यांनी पण त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्यांनी चांगल्या आयोजनामध्ये त्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यामध्ये आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार अमितजी गोरखे असतील, आमदार उमाताई खापरे असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते, सगळे नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि सगळेच नेते आमचे याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.